मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून MOP आणि SOP या दोन खतांविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, MOP असेल, त्याचबरोबर SOP असेल, या दोन खतांचा जर आपण विचार केला तर या दोन खतांचा वापर आपण पिकामध्ये योग्य त्या रीतीने पोटाची मात्रा पूर्ण करण्याकरिता आपण MOP आणि SOP या दोन खतांचा वापर करत असतो. परंतु मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांनी MOPचा वापर करावा म्हणजेच म्युरेट ऑफ पोटाशचा वापर करावा, त्याचबरोबर कोणत्या शेतकऱ्यांनी SOP म्हणजेच सल्फेट ऑफ पोटाशचा वापर करावा. कारण की मित्रांनो, या खतांचा वापर करत असताना पाण्याचा pH असेल, त्याचबरोबर मातीचा pH असेल, यावर व्यवस्थितपणे लक्ष ठेवून या दोन खतांचा वापर करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण सगळ्यात आधी MOP म्हणजेच म्युरेट ऑफ पोटाश या खताविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघू. कोणकोणते शेतकरी याचा वापर करू शकतात याचा देखील आपण याच्यामध्ये विचार करणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, MOP म्हणजेच म्युरेट ऑफ पोटाश. मित्रांनो, जमिनीतील पोटाशची मात्रा वाढवण्यासाठी आपण MOPचा वापर करत असतो. परंतु मित्रांनो, MOP हे जे खत आहे याचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये पोटॅशियम क्लोराईड नावाचा घटक आपल्याला बघायला मिळत असतो. यामध्ये मित्रांनो, ज्यावेळेस खाणीतून पोटॅश काढला जातो किंवा पोटॅशियम काढले जाते ते तसेच्या तसे पॅक करून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविले जाते. परंतु मित्रांनो, त्याच्यामध्ये क्लोराईडचं प्रमाण जास्त असते. यामध्ये क्लोराईडचं प्रमाण जास्त असल्यामुळे क्लोराईड हे देखील पिकासाठी अत्यंत हानिकारक घटक हा मानला जात असतो. त्यामध्ये मित्रांनो, ज्याचं खारं पाणी आहे म्हणजे ज्याचा पाण्याचा pH जास्त आहे, त्याचबरोबर मातीचा pH जास्त आहे, अशा शेतकऱ्यांनी MOPचा वापर करणं टाळावे. कारण की मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर खाऱ्या पाण्याचा जर विचार केला आपण तर खाऱ्या पाण्यामध्ये त्याचबरोबर मातीचा pH सगळ्यात जास्त असेल तर अशा ठिकाणी तुम्ही जर MOPचा जर वापर केला तर याचे सर्वसाधारण पिकामध्ये सगळ्यात जास्त नुकसानच आपल्याला बघायला मिळत असते. या व्यतिरिक्त याचा कुठल्याही प्रकारचा फायदा हा आपल्याला होताना दिसत नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही MOP सध्या ज्यांचा पाण्याचा pH जास्त आहे, ज्यांचा मातीचा pH जास्त आहे, यांनी शक्यतो वापर करणं टाळणं गरजेचं आहे. मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर मग मित्रांनो, MOPचा वापर कोणत्या शेतकऱ्यांनी करावा? ज्या शेतकऱ्यांकडे गोड पाणी उपलब्ध आहे, त्याचबरोबर मातीचा pH व्यवस्थितपणे बॅलन्सिंग आहे, सेंद्रिय कर्ब चांगल्या पद्धतीने आहे, अशा शेतकऱ्यांनी जर MOPचा वापर केला तर चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा, त्याचबरोबर बेनिफिट्स देखील आपल्याला बघायला मिळत असतात. एकंदर मित्रांनो, नदीची पाईपलाईन वगैरे जे असेल किंवा नदीचं पाणी जर तुम्ही वापर करत असाल तर याच्यामध्ये तुम्ही MOPचा वापर 100% करू शकतात. किंवा धरणाचं पाणी असेल, जवळपास पाण्याचा काहीतरी जिवंत स्रोत जर असेल, वाहता स्रोत असेल, अशा शेतकऱ्यांना जर पाण्याची तिथून जर पूर्तता होत असेल तर ते शेतकरी MOPचा 100% वापर करू शकतात. चांगल्या प्रकारे रिझल्ट देखील आपल्याला त्याचे बघायला मिळतात. परंतु मित्रांनो, pH जास्त असलेल्या, खारं पाणी असलेल्या शेतकऱ्यांनी MOPचा वापर करणं टाळणं गरजेचं आहे. मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर ज्यांच्या शेतीमध्ये मातीचा pH जास्त आहे त्यांनी कोणतं पोटास वापरावं, तर त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही SOP वापर करू शकतात.
SOP म्हणजे मित्रांनो सल्फेट ऑफ पोटाश. याच्यामध्ये फक्त आणि फक्त पोटाशच आपल्याला बघायला मिळत असतं. यामध्ये मित्रांनो, ज्यावेळेस खाणीतून म्युरेट ऑफ पोटाश म्हणजे MOP काढलं जातं, त्याच्यावर व्यवस्थितपणे प्रक्रिया केल्यानंतर त्याच्यामधून पोटॅशियम आणि क्लोराईड दोन घटक वेगळे केले जातात. त्याच्यामध्ये जो पोटॅशियम आहे तो पोटॅशियम आपल्याला SOPमध्ये बघायला मिळत असतो. त्यामुळे मित्रांनो, एकंदर SOPची किंमत MOPच्या तुलनेत जास्त बघायला मिळत असते. त्याचबरोबर मित्रांनो, SOP खतामध्ये 18% आपल्याला सल्फर देखील बघायला मिळत असते. सल्फरचे देखील चांगल्या प्रकारे बेनिफिट्स आपल्याला पिकामध्ये बघायला मिळतात. त्यामुळे तुम्ही SOP या खताचा वापर करू शकता. जर तुमचा पाण्याचा pH जास्त आहे, माती जास्त खारट आहे किंवा पाणी जास्त खारट आहे, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही SOPचा वापर करू शकतात. SOPचा चांगल्या प्रकारे रिझल्ट हा भेटू शकतो. एकंदर SOP 100% water soluble याच्यामध्ये येत असतात, पॅकिंगमध्ये येत असतात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही SOPचा वापर गोड पाण्याची जमीन असेल अशामध्ये देखील करू शकतात. त्याचबरोबर जे ड्रीपच्या माध्यमातून तुम्ही पिकं वगैरे केलेली आहेत, फळपिकं असतील, भाजीपाला वगैरे असेल, त्याच्यामध्ये देखील तुम्ही SOPचा वापर करू शकतात. याचे चांगल्या प्रकारे बेनिफिट्स आपल्याला SOPचे भेटत असतात. एकंदर मित्रांनो, आपण SOP या खताचा जर विचार केला, या फर्टिलायझरचा जर विचार केला, तर याच्यामध्ये सल्फेट ऑफ पोटाश आहे, त्याचबरोबर याच्यामध्ये सल्फर देखील आहे, त्याला सल्फर देखील म्हणतात. त्यामध्ये मित्रांनो, पोटॅशियमचं जे प्रमाण आहे ते साधारणतः 48 ते 53% आपल्याला पोटॅशियम बघायला मिळतो. त्याचबरोबर सल्फरचं जर आपण प्रमाण बघितलं तर साधारणतः 18% SOP या खतामध्ये आपल्याला सल्फर बघायला मिळत असतं. एकंदर मित्रांनो, याचा वापर केल्यावर चांगले बेनिफिट्स मिळतात. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला कळलं असेल की कोणते शेतकरी MOP वापर करू शकतात, त्याचबरोबर कोणत्या शेतकऱ्यांनी SOP वापर करावा. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.